राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची लेटेस्ट Breaking news. शिंदे गटाला मोठा धक्का, ह्या आमदाराची आमदारकी गेल्यात जमा. लोकसभा निकालानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे आमदार माजी आमदारांची रांग लागलेली असताना आता शिंदे गटातून हा पुढील मंत्री आणि पालकमंत्री होण्याच्या मार्गावर असलेल्या आमदाराची आमदारकीच रद्द होणार. नेमकं झालंय काय आणि तो कोणता आमदार आहे ते सविस्तर आपण बघूया. शिंदे गटातून या आमदाराने खोटी कागदपत्र सादर केली म्हणून हायकोर्टाने त्यांना तडफडाकी नोटीस दिल्याने आता शिंदे गटाचे मंत्री आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आता पालकमंत्री होण्याच्या मार्गावर असलेले अब्दुल सत्तार यांना कोर्टाने नोटीस दिल्यानंतर आता जी खोटी माहिती दिल्याची माहिती येत आहे, त्यामुळे आता अब्दुल सत्तार यांना कोर्टाने हजर राहण्याची सूचना केल्यानंतर त्यांनी जी खोटी माहिती दिली होती त्यामुळे त्यांची आमदारकीच रद्द होणार अशी महत्त्वाची माहिती जाणकारांनी दिलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाला हा मोठा हादरा बसू शकतो. काही दिवसांपासून ते सुद्धा भाजपा आणि शिंदे गटावर नाराज दिसत आहेत. त्यामुळे आता यापुढे काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अब्दुल सत्तार यांची आमदारकी रद्द व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.